सुखना बचाओ जनआंदोलन संघर्ष समिती औरंगाबाद, त्रैमासिक टिपण आणि भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन परिषद द्वारा आयोजित कैलासवासी भिकाजीराव कुसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका जनआंदोलनाची हाक देण्यासाठी, पर्यावरणाच्या जागरासाठी सुखना बोलावते आहे या निमंत्रितांच्या कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर अतिथी, लेखक, कवी, साहित्यिक, शिक्षक, प्राध्यापक, पत्रकार बांधव, सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार, आप्तेष्ट, सर्व श्रोते यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करून शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन शब्द वाटूतन जनलोकात या शब्दाच्या माध्यमातून उपस्थित सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो आणि सर्व मान्यवर अतिथींना विनंती करतो की आज या प्रसंगी आपण वृक्ष पूजन करून, अर्थात झाडाला जल प्रदान करून या कार्यक्रमाचा प्रारंभ करूया. आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे आमचे प्रेरणास्थान कैलासवासी श्री भिकाजीराव कुसे यांच्या प्रतिमेस पूजन करून अभिवादन करा. त्याचप्रमाणे मान्यवरांना विनंती आहे की कैलासवासी भिकाजीराव कुसे यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण त्यांना अभिवादन करूया. कैलासवासी भिकाजीराव कुसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुखना बोलावते आहे.